नांदेडच्या लोहा तालुक्यातील मगरीच्या दर्शनाने स्थानिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. घोटका परिसरातील माळरानावर मगर आढळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र वन विभागाच्या तत्पर कारवाईमुळे मगरीला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आले आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
नांदेडच्या लोहा तालुक्यात घोटका परिसरात अचानकपणे माळरानावर मगर दिसल्याने नागरिकांची घबराट झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचलेत आणि योग्य रणनीती आखून मगरीला जेरबंद केलेत. सहसा मगरींचे वास्तव्य नदी, नाले आणि जलाशयांमध्ये असते. मात्र ही मगर माळरानावर आढळल्याने स्थानिकांमध्ये आश्चर्य आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने ही मगर पकडून तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्याची कार्यवाही केली आहे.
नागरिकांच्या सतर्कतेमुळे वन विभागाला वेळीच माहिती मिळाली आणि ही मगर कोणालाही इजा न करता पकडण्यात आली. भविष्यात अशा घटनांना वेळीच प्रतिबंध व्हावा यासाठी स्थानिक प्रशासन आणि वन विभाग अधिक दक्ष राहणार आहेत. अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.